श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त धुळ्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन, पालखी मिरवणूक संपन्न. श्री सद्गुरू गजानन महाराज सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ देवपूर धुळेच्या वतीने श्री गजानन महाराज मंदिरात प्रकट दिनानिमित्त अकरा ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून आज पहिल्याच दिवशी धुळे शहरातून श्री गजानन महाराजांची पालखी काढण्यात आली. धुळे शहरातील बालाजी मंदिरापासून डॉ- डॉक्टर सुशील महाजन संस्थेचे अध्यक्ष गोपाळराव केले यांनी सपत्नीक आरती केल्यानंतर या ठिकाणी या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डॉक्टर सुशील महाजन हे देखील सपत्नीक सहभागी झाले होते. तर धुळे शहरातील मुख्य रस्त्यावरून रात्री साडेसात वाजता मंदिर परिसरात रिंगण होऊन पालखीचा समारोप होणार असल्याचे समजते. तर दिनांक तेरा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान अविनाश जोशी यांचे भागवत होईल. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रकट दिनानिमित्त सकाळी पाच वाजता अभिषेक, अकरा वाजेपासून भजनाचे कार्यक्रम, बारा वाजता धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते आरती व महाप्रसाद वाटप होणार असून यात भाकरी, पिठलं, ठेचा, बुंदी असा महाप्रसाद वाटप केला जाणार असून भाविकांनी या प्रकट दिनानिमित्त या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे व महाराजांच्या चरणी आपली यथायोग्य सेवा अर्पण करावी असे आवाहन या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष गोपाळराव केले यांनी केले आहे.
दक्षिण देशाचा दक्षिण देशाचा हरी हरी.
देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव. कोसी माळा गळा देव काकी काचे पितांबर शास्त्र भेटी उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव. पंजडी काठी भक्त देव साधू चंद्रवागे माझे चालले कती दर्शन होया माते तया होय मुखी देव भावाती नामदेव भावे मोहाती. जय देव जय देव जय पांडुरंगा जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव. जय जय सच्चिद स्वामी गणराया अवतरला देव जगदुर्गाया जय देव जय देव.
जगतासी ते तू सर्व घरोघरी संशयसी लीला मात्र मानव देहासी. देव देव.
इकडे
जय देव जय देव.
भगवान गजानन महाराज यांच्या निमित्त चौदा वर्ष साजरे होत आहे. या दिनी आज भक्तिभावाने गजानन महाराजांची आरती केली गेली. बालाजी महाराज साकडं घातलं गेलं आणि आज सोनगंदीतून आपली ही आरती अ, अ, पालखी निघणार आहे आणि पूर्ण धुळ्यात एक चक्कर मारून वापस संध्याकाळपर्यंत या पालखीचं इथं येणं होणार आहे. गंगनाथ बोटे बापू या.